धर्माबाद तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि तसेच तालुक्यातील सर्व नागरिक, मतदार बंधू भगिनींनो, सर्वप्रथम दुसऱ्यांदा विधानसभेमध्ये आपला जो विजय झाला, हा विजय मी नायगाव मतदारसंघातील संपूर्ण मतदारांना समर्पित करतो. कारण का हा विजय कुठल्या एका व्यक्तीचा नसून हा विजय आपल्या सर्वांचा आहे. हा विजय लोकशाहीचा आहे, हा विजय विकासाचा आहे आणि हा विजय जातीपातीच्या पलीकडे जाऊन विचार जो केला गेलाय त्याचा विजय. त्यामुळे हे सगळे हार तुम्ही आपल्या वतीने स्वीकारले असं मी या ठिकाणी जाहीर करतो. कारण का मी या हारातुराचा एकटा हकदार नसून या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांनी मागच्या 5 वर्षापासून आणि विशेषतः निवडणुकीच्या काळामध्ये अहोरात्र जे कष्ट घेतले, जे प्रयत्न केले, वेळ प्रसंगी गावामध्ये त्यांना दुश्मन्या घ्याव्या लागले, त्यांच्या मेहनतीचा हा विजय आहे. हा विजय ज्या मतदार बंधू भगिनींनी वर्षानुवर्षे त्यांना खराब अनुभव असतानाही गावातील काही मातब्बर लोकांचं न ऐकता आपल्या आपल्या जातीतील काही जे जातीच्या आधारावर आपल्याला चुकीची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होते, त्यांच्या त्या दिशाभूला बळी न पडता योग्य निर्णय घेऊन आपण विकासाला मतदान केलात, हा विजय त्या सगळ्यांना समर्पित आहे. तरी सुद्धा मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो की आपण ऐतिहासिक असं दुसऱ्यांदा मला आपली सेवा करण्याची संधी दिली. कारण का मी याला काहीतरी एक मोठं पद मला भेटलंय, काहीतरी मी इथला राजा महाराजा झालो, काहीतरी बॉस झालो, असं बिलकुल माझ्या मनामध्ये मानत नाही. मला जसं आपण साल गडी ठेवतो तसं पुन्हा 5 वर्षासाठी आपण गडी म्हणून माझी नेमणूक केली, अशा प्रकारे मी हा विजय स्वीकारतो. कारण का आमदार म्हणजे जे आमदार खासदार जे एक संकल्पना आहे, कोणतरी फार मोठे कोणतरी लोक राहतात, हे फार चुकीची संकल्पना आहे. लोकशाहीमध्ये आमदार खासदार म्हणजे आपल्या सगळ्याचा एक प्रतिनिधी, जो आपली काळजी घेईल, आपले कामं करेल, शासनापर्यंत आपला आवाज पोहोचवेल आणि तिथून जे काही लाभ मिळतो तो सही सलामत आपल्यापर्यंत पोहोचेल, हे काम करणारा एक आपला फक्त प्रतिनिधी असतो. म्हणून मी मागच्या 5 वर्षामध्ये नेहमी सांगत होतो की तुम्ही आमदार म्हणजे कुठून तरी वरून कोणतरी पडलाय असा कोणतरी देवातून, <laughs> कोणतं फार वेगळा वेगळा भारी माणूस आहे असं मनामध्ये कधी आणू नका. हा तुमच्यातलाच एक व्यक्ती असतो, तुमच्यासाठीच असतो. तुम्ही जर त्याच्या डोक्यामध्ये जर हवा घातली, उदाहरणं द्यायचे म्हणजे एक वेगळी खुर्ची आणायची फिरती कुठली तर उंचवाली, <laughs> घरी आलं की त्या दिवाणवर एकटं बसवायचं त्याला गणपतीसारखं, बाकी 10 लोक उभं करायला पण त्या आमदाराच्या बाजूला कसं बसावं, असं हे जे सगळे जे पद्धती चालू झालेत त्याच्यामुळे ते आमदार फार वेगळ्या जागेवर जाऊन बसतात, तुमच्या आवाक्याच्या बाहेर जातात आणि त्यामुळे तुमच्या अडचणी वगैरे विसरून जातात. मी आजही हे तुम्हाला सांगतो.
आणि त्यामुळे हे जे पोलीसची गाडी माझ्यासमोर जे होती आज आणि ते आवाज करत होती, मी म्हणलं ताबडतोब बंद करा हे. ते आवाज आपल्या डोक्यात नको जायला सायरनचा. तर खरंच आपल्या सगळ्यांचे खूप मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि काही विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. मागच्या माझ्या 5 वर्षाच्या अनुभवावरनं माझ्या यातून काही निश्चित काही चुका घडल्या असतील कळत न कळत, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची माफी मागतो. कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये असेल, काहींना वाटते की आम्ही काम करून आम्हाला जवळ घेतलं नाही, काही ठराविक लोकांनाच घेऊन फिरतात. तर पहिली टर्म असल्यामुळे कदाचित आमच्याकडून आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचू शकलो नसेल, परंतु असं कुठेही जाणून बुजून, कारण का बघा, एक नेता म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून जेवढे जास्त कार्यकर्ते सहकारी आमच्यासोबत असतात तेवढं आम्हालाही चांगलं असतं. त्यामुळे आम्हाला दोनच पाहिजे, तीन पाहिजे, हाच पाहिजे, तोच पाहिजे असं नेत्याच्या मनामध्ये कधी नसते. पण काही ना काही कारणामुळे, त्याच्याकडे यंत्रणा नसल्यामुळे म्हणा, काही चुकीच्या ऐकीव माहितीमुळे म्हणा, काही चांगले कार्यकर्ते सुद्धा दुरावले जातात, त्यांचा संपर्क कमी होतो. परंतु यावेळेस मात्र आपण याची पूर्ण काळजी घेऊ की आपल्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्या बांधवांनी प्रामाणिकपणे काम केले, कष्ट केले, त्यांच्यावर आपलं लक्ष राहील, त्यांच्यावर अन्याय होणार नाही, यासाठीची विशेष उपाययोजना पहिल्या दिवसापासूनच आपण करण्याचं ठरविलेलं आहे. गावामध्ये येत असताना बऱ्याचदा आपल्या तक्रारी होते की आम्हाला निरोप मिळत नाही, एकाला सांगता, मग ती एक व्यक्ती कधी सांगायला विसरून जाते किंवा जाणून बुजून सांगत नसते की माझं महत्त्व कायम राहावं, दुसरे माणसं जोडल्या जाऊ नये, अशा काही गोष्टीमुळे पण बऱ्याचदा घडलंय. तर यावेळेस आपण अशी काही यंत्रणा उभा करण्याचा प्रयत्न करतोय की गावामध्ये येण्याच्या आधी कमीत कमी 15 ते 20 लोकांना फोन गेले पाहिजे की आपण गावामध्ये येतोय म्हणून. तर असे बरेच काही यादी मोठी आहे की जे पहिल्या 5 वर्षाच्या अनुभवावरनं आपण सुधारणा करणार आहोत, जेणेकरून कोणाच्याही भावना दुखायला जाऊ नये. दुसरं, आपल्याला माझ्या वतीने आपल्याला विनंती करायची की आता काम करत असताना प्रशासनाचा जो विषय असतो की प्रशासनाचा आणि माझा दैनंदिन संबंध येतो. आपले सगळे जर कामं असतील, एखाद्या तलाट्याकडे असतात, एखाद्या ग्रामसेवकाकडे असतात, नायब तहसीलदारकडे असतात, तहसीलदारकडे असतात, डॉक्टरकडे असतात, कृषी अधिकाऱ्याकडे असतात, सुपरवायझरकडे असतात, नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांकडे असतात. आणि या सगळ्या यंत्रणेमध्ये तुम्ही जर बघितलात, सरकारी यंत्रणेमध्ये तालुका स्तरावरचे असतील, गाव पातळीवरचे असतील, ह्याच्यामध्ये प्रत्येक जाती समूहाचे अधिकारी असतात. त्यामुळे कधी एखाद्या अधिकाऱ्यांनी जर खूपच कामचुकारपणा केला किंवा नागरिकाशी गैरवर्तन केलं तर नाईलाज असतो आपल्याला त्याच्यावर कारवाई करावी लागते. आणि ती कारवाई करत असताना मी कधीही जातपात बघितली नाही.
तुम्हाला आता जातीचं नाव न घेतलेलं बरं, परंतु मी जे सगळ्यात पहिले जे कारवाई केली ते कुठल्या जाती समूहाचं होतं हे जर तुम्हाला कळालं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. मला तर कुठल्याही अधिकाऱ्याची मी कधी जात विचारत नाही, त्याचा आडनाव विचारत नाही, कधीच नाही. मला ही सवयच नाही आणि ते जाणून बुजून मी अजून ती सवय कायम ठेवली. म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की एखाद्या अधिकाऱ्यावर जर आम्ही कारवाई केली तर तो आपल्यापैकी कोणाच्याही जातीचा असला तरी मी सोडणार नाही. थोडेसे वाईट अनुभव मला आलेत. काही अधिकाऱ्यांवर कारवाई केल्यामुळे त्याला जातीचं स्वरूप देण्यात आलं. आपल्याला जर वाटलं की ह्या अधिकाऱ्यावर अन्याय झालाय तरच तुम्ही माझ्याकडे या. हा माझ्या जातीचा आहे म्हणून याला सोडा, हे अजिबात खपून घेतल्या जाणार नाही. कुठलाही माझा सक्का मामा असला तरी मी सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. का तर तुमच्यासाठी, मला वैयक्तिक इथं काहीच करत नाही. माझ्या मुलाचा सातबारा आणला नाही, माझा घर काय आटावर मला उतारा लावायचं नाही, माझ्या वडिलांची जमिनीचा फेरफार माझ्या नावावर करायचं नाही, माझ्या घरच्या आत्याला येऊन काही इंजेक्शन घ्यायचं नाही दवाखान्यामध्ये, कृषी खात्याची योजना कुठल्या तर मामाच्या मुलाला माझ्या भाच्याला द्यायची, काहीच नाही. हे फक्त तुमच्यासाठी. तुमच्यासाठी मी जर या अधिकाऱ्यांची दुश्मनी घ्यायची जर गरज पडली तेव्हा तुम्ही जातपात काढणं म्हणजे तुमच्या एवढा पापी कोणीच राहणार नाही. म्हणून तुमच्यापैकी प्रत्येकाला सांगतो की आपल्या आपल्या जातीतल्या अधिकाऱ्यांना सांगून ठेवा की बाबा मी तुला वाचू शकणार नाही, मी साहेबाच्या किती जवळचा असलो तरी जातीमुळे तो वाचू शकणार नाही. तुझ्यावर जर चुकून अन्याय करत असतील साहेब तर मी वाचवायला तयार आहे, बिलकुल तुम्ही या माझ्याकडे. कदाचित आमच्याकडून पण कधी कधी चुका होऊ शकतात. एखाद्या अधिकाऱ्यावर त्याची चूक नसताना सुद्धा कोणाच्या तर सांगण्यावरून आम्ही चूक करू शकतो. शक्यतो बर्बाद करायचं नाहीये, तो आपला हक्क नाही, आपला अधिकार नाही. परंतु माझा हक्क आणि माझी जबाबदारी सर्वप्रथम ही तुमच्या प्रती आहे. त्यामुळे तुमच्यासाठी जर कोणावर कारवाईची गरज पडली तर मी मागे पुढे पाहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की मागच्या 5 वर्षामध्ये खूप हा घाणेरडा प्रकार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करण्यात आला की माझ्या विरुद्ध बोलायला काहीच नव्हतं आणि केवळ जातीचं नाव पुढं करून अशी वेळ आली होती की मी नक्की कुठल्या जातीचा मलाच विचारायला लागलो. मी म्हणजे हिंदूच्या विरोधात झालो, लिंगायतच्या विरोधात झालो, मराठ्याच्या विरोधात झालो, अजून कुठले 2-3 झाले. मी म्हणलं आता शोधाव कोणा तरी बाबा काय जात सांगा तरी माझी कुठली आहे. तर आपली जात फक्त माणुसकीची असणार आहे, लक्षात ठेवा. आपल्या मतदारसंघात फक्त माणुसकीची जात असणार आहे, आपल्या मतदारसंघामध्ये फक्त विकासाची जात असणार आहे यापुढे 5 वर्षामध्ये माझ्या बाबतीत तरी. त्यामुळे आपल्याला हात जोडून विनंती करतो की आपल्याला जर विकास करून घ्यायचा असेल तर या जातीपातीच्या बाहेर पडा. प्रत्येकाला आपल्या जातीचा स्वाभिमान असलाच पाहिजे, ह्याच्यामध्ये बिलकुल माझं दुमत नाही. आपण आपल्या समाजाच्या जातीच्या काही अडचणी असतील, काही मागण्या असतील ते सुद्धा घेऊन या बिलकुल. बा आमच्या समाजाला सभामंडप नाही, घेऊन या. आमच्या या जातीचं इथं मंदिर पाहिजे, बिलकुल घेऊन या. आमच्या या जातीची शासनाकडे मागणी आहे, बिलकुल घेऊन या. परंतु अधिकाऱ्यांवर कारवाई करत असताना जातमध्ये आणू नका, तुमचं फार मोठं नुकसान. एक लक्षात घ्या, कुठलाही अधिकारी कोणाच्याही स्वतःच्या जातीचा नसते.
जे भ्रष्ट अधिकारी आहेत, मी सगळ्या अधिकाऱ्यांबद्दल बोलत नाही, जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांची जात फक्त पैसा असते आणि जेव्हा त्यांच्यावर अडचण येते तेव्हा ते आपली जात शोधतात, तेव्हा आपल्या जातीतले पाहुणे शोधतात, आपले माणसं शोधतात. मी एवढं जातीवर भर याच्यामुळे देतोय की सगळ्यात मोठा श्राप आपल्याला हाच आहे सध्या. आणि आज विकासामध्ये काही येऊ शकते तर फक्त हीच गोष्ट मध्ये येऊ शकते. ही गोष्ट मध्ये आली तर आम्हाला अडचण येते. का तर मग सगळेजण एक होतात, काहीच बघत नाहीत खरं खोटं कोणाचं काय ते. आणि तुम्हाला जर वाटलं नाही माझ्या जातीचं, मग सोडून जाऊ मग, कारण का प्रत्येक माणसाला कुठली तर जात असते. आणि आपल्या इथं 46 जात आहेत माझ्या अंदाजाने, कमीत कमी जेवढं मला आठवते. 46 मध्ये एका जातीचा तरी ते अधिकारी निघणार, तलाठी किंवा ग्रामसेवक. मग कारवाई कोणावर करायची सांगा मला. म्हणून तुम्हाला विनंती करतो, असा विकास करणार आहे मी. परत एकदा सांगतो की तुम्ही पागल व्हाल. मी निवडणुकीच्या आधी सुद्धा हेच सांगत होतो, निवडणुकीनंतर सुद्धा हेच सांगतो. आणि विकास म्हणजे फक्त रस्ते, नाली, पूल नाही, ते फक्त 2%. आत्ताही सांगतो, 98% बाकी अजून विकास, कमीत कमी 98%. धर्माबाद शहराचा असो, बन्नाळी गावाचा असो का युवतीचा असो, विकास म्हणजे नक्की काय असते, काम म्हणजे काय असते, हे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जानेवारीपासून समजेल आता. कारण का आता 16 ते 21 नागपूरला अधिवेशन आहे, त्यानंतर 2-3 दिवस लग्न आहेत, नंतर माझं काम चालू होईल, मला कोणीच तेव्हा थांबू शकणार नाही. 24/7 ज्याला म्हणता येईल, 24/7 म्हणजे सातही दिवसामध्ये आठवड्याचे 24 तास काम चालू राहील. आणि ते काम म्हणजे सगळं झालं त्याच्यामध्ये. घरकुल आलं, तुमची इथे रजिस्ट्री नावावर होत नाही ते आलं, पाणी आलं, कचरा आलं, पांदन रस्ते आले, दवाखान्यातले औषधं आले, खूप गोष्टी, यादी फार मोठी आपले. या सगळ्यावर काम एकाच वेळेस चालू होणार आहे. आणि फडणवीस साहेबांनी जाहीर केल्याप्रमाणे पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या 100 दिवसाचा एक कृती कार्यक्रम आपण जाहीर करतोय. या पहिल्या 100 दिवसामध्ये कुठले कामं पूर्ण करायचे, एवढं असं टप्प्याटप्प्याने आपलं पूर्ण आपण नियोजन करणार आहे. म्हणजे 100 गोष्टी करायच्या आणि एक पण धड न बारा म्हणल्यासारखं तसं होणार नाही. दोन दोन गोष्टी घ्यायची, 3 महिन्यात पार करायची पूर्ण. समजा आता उदाहरणार्थ तुम्हाला देतो की आता जेवढे फेरफार समजा तुमचे राहिले असतील नोंदणीचे, 3 महिन्यामध्ये सगळे झिरो करून टाकायचे, एक पण फेरफार शिल्लक राहणार नाही. अशा प्रकारचे उपक्रम आपण हातात घेणार आहे. आणि नेहमी मी म्हणतो तसं सगळ्यात लाडका आवडता तालुका धर्माबाद. यापुढेही जरी उमरीला जास्त मतदान पडलं असलं तुमच्यापेक्षा, तरी सुद्धा मी ठाम आहे की धर्माबाद माझा आवडता तालुका आहे.
त्यामुळं निश्चितच धर्माबादला भरपूर विकास होणार आहे. शहरासहित सगळ्यांना जे शहरातले तिन्ही चारी विषय सांगितले, बाळापूरची स्मशानभूमी असेल, त्या तळ्यावरचा जॉगिंग ट्रॅक असेल, दुसरं इथला हिंदू स्मशानभूमीचा विषय असेल, रत्नाळीचे पांदन रस्ते असतील, या सगळ्यावर काम होणार आहे. फुलेनगरचे किंवा तो रस्ता जो यांनी विजयनी सांगितला तोही असेल. आता विजयला एक नवीन पद द्यावं लागेल, नायगाव मतदारसंघाचे रामदास आठवले साहेब म्हणावं लागेल. जागेवरच एकदम शेर तयार करतात. तर ह्या सगळ्यावर आपल्याला काम चालू करायचं आहे आणि टप्प्याटप्प्याने काय होईना पण भरपूर काम होणार आहेत, कारण का सुदैवाने राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचं सरकार आल्यामुळे मला खात्री आहे की आपल्याला निधीला काही कमी पडणार नाही. त्यामुळं आपण आज जरी मी तुम्हाला म्हटलं की एक एक विषय सांगा, मी नेहमी म्हणतो तसं तुम्ही एक नाही 100-100 विषय सांगत चला. तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे. 100 सांगितलं तर 10 होतील, नुसतं एक सांगतच जाऊ नका कधी. नाही, खरंच सांगतो तुम्हाला. तर येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचा जो संवाद आहे आपला, तो जनता दरबाराच्या माध्यमातून कायम राहणार आहे. जिथे नेते कमी बोलतील आणि सर्वसामान्य जनता बोलेल, त्यांचा आवाज ऐकू गेला पाहिजे आमच्यापर्यंत, वरपर्यंत. त्यामुळे मागच्या वेळेस जरी आपण कोरोनाच्या काळामुळे आपण तेव्हा जास्ती जनता दरबार घेऊ शकलो नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये जनता दरबार म्हणा किंवा लोकशाही दिन म्हणा, या माध्यमातून जास्तीत जास्त नागरिकांना आमने सामने येऊन जागेवरच कशा आपल्याला अडचणी सोडता येतील, छोट्या मोठ्या अडचणी तर जागेवर सोडता येतात, तशा प्रकारचे अनेक उपक्रम आपण येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत, हे मी सांगतो. आणि त्याचप्रमाणे आज जरी मी घाईत आलो असलो, कारण का 2च दिवस आहेत, 15 तारखेला परत पोहोचायचं नागपूरला मी म्हटल्याप्रमाणे, पण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये धर्माबादमधील सर्व माझ्या गावातील बांधवांनाही मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आज जरी मी घाईमध्ये इथे आलो, आपली भेट होऊ शकली नाही, तरीसुद्धा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून आपण गावभेटी, आभार दौरे, नागरिकांचे त्यांच्या घरी जाऊन आपण आभार मानणार आहोत मला संधी दिल्याबद्दल. आणि प्रत्येक गावामध्ये आपण त्यांच्या वेळेनुसार, असं नाही की दुपारी आले, निघून गेले, दोन कार्यकर्त्याच्या घरी चहा पिले आणि दोन मोठ्याच्या घरी गेले, त्याची शॉल घेऊन फोटो काढून, असं होणार नाही. जिथं सर्वसामान्य नागरिक ज्या वेळेस उपस्थित राहतील, भलेही 2 महिने लागतील, तशा वेळेस आपण प्रत्येक म्हणजे कमीत कमी 80% लोकांना कळावं की बाबा हे आपला आमदार येऊन गेला. अशा वेळेस आपण गावामध्ये भेटी देऊन त्यांचे आभार मानून आणि त्याच वेळेस जे काही समस्या असतील, असं जसं आपण विचारलं, प्राधान्याने ज्या गोष्टीची गरज आहे त्याची नोंद घेऊन त्याच्यावर आपण काम चालू करू. एवढंच या प्रसंगी सांगतो आपल्याला. एक शेवटी एवढंच सांगतो की आपण जो विश्वास माझ्यावर दाखवलात, मला खात्री आहे आणि मी तुम्हाला खात्री देतो की कुठेही त्याला तडा जाऊ देणार नाही. तुम्हाला गर्व होईल की आपण योग्य व्यक्तीची निवड केली. जसं रवी यांना म्हटले आणि अजून कोण म्हटलं, हा? आवरे साहेब म्हटले की बा घरी बसून, आणि बाबुराव पाटील पण म्हटले, घरी बसून निवडून आलं पाहिजे. खरंच अशी माझी इच्छा आहे की पुढच्या वेळेस मी घरी बसून निवडून आलं पाहिजे. मला जाणीव आहे की ते एवढं सोपं नाही, त्यासाठी मला 10 पट काम करावं लागेल. बिलकुल करू आपण. <laughs> हे घरी बसून निवडून आल्यासारखं, बाहेर तर पडावंच लागेल, विनंती करावीच लागेल. <laughs> बिलकुल तुमच्या सगळ्यांच्या साथीने, सहकार्याने ते शक्य होणार आहे. तर येणारा काळ खूप सुवर्ण काळ असणार आहे, एवढंच मी
हमारी आशा पे निराशा हो गई सर, मंत्री पद के।
नाही, नाही, हे बघा, मी नेहमी सांगतो की मंत्रिपदाची मला कधीच आशा नव्हती, त्यामुळे निराशाही होणार नाही. कारण का मला खात्री आहे की मी आमदार म्हणून सुद्धा मंत्र्यापेक्षा भारी काम करू शकेल. नशिबात जेव्हा असेल तेव्हा होईल. आणि फार काही महत्वाचं नसतं ते मंत्रिपद, तुम्हाला सांगतो मी. उगं वाटतं आपल्याला.
आमची आशा आहे.
ते नावाला असं ठीक बरं वाटतं ते, पण काय होते की मतदारसंघापासून मी परत सांगतो की आपण दूर जातो, कारण का ती एक मोठी जबाबदारी असते आणि वेळ आपल्याला कमी मिळतोय. आपल्या नायगाव मतदारसंघामध्ये आपल्याला 50 वर्षाचा कचरा साफ करायचा आहे. त्यामुळे इतक्या लवकर मतदारसंघापासून दूर जाणं काही ते योग्य होणार नाही. अजून 5 वर्ष किमान इथं 24 तास काम करावं लागेल, मग कुठं 10-20% आपलं काम होईल. आणि ते काम झाल्याशिवाय मला इथून काय हलू वाटणार नाही, मंत्री म्हणून असो काय आमदार म्हणून असो, ते झाल्याशिवाय इथून मी काही हलणार नाही, एवढं आपल्याला सांगतो. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून जे जे सत्कार सगळ्यांनी केलेत आणि ज्यांनी मनाभावातून माझ्यासाठी काम केले, सदिच्छा व्यक्त केले, त्या सगळ्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि पुन्हा लवकरच भेटू असं आपल्या सगळ्यांना सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.